अरे मग छातीत दुखतंय, माझ्या रिपोर्ट्स काढलेत, डॉक्टर येणार आहेत सांगायला, डॉक्टर मरतायत, कुठं राहिलेत अजून काय कळत नाही.
Hello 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 hello.
Doctor,
मी यांच्या डॉक्टर आहे आणि मी यांची रिपोर्ट घेऊन आलोय.
अरे डॉक्टर या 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 भावा. डॉक्टर अशा मिठ्या मारत नाही, एवढा नको जवळ थांब. हा डॉक्टर वेळेवर आलात. हा सगळं तयार आहे, जे आपण ठरवलंय आज विषय मिटवून टाक.
हां ठीक या या.
हा कम्प्लीट. हा या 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 डॉक्टर या, बसा ना डॉक्टर, या या डॉक्टर आले, डॉक्टर आले.
नमस्ते डॉक्टर. एक मिनिट. हा, मी यांना याआधी कधीच पाहिलं नाहीये.
हा
हे कुठले डॉक्टर आहेत?
मी यांच्या ठेवलेला डॉक्टर.
ठेवलेला?
हे बाबू, तू डॉक्टर ठेवल्यानी? हे बाबू, एवढा त्रास होतो तुला बाबू, तू डॉक्टर ठेवल्यानी?
ऐक ना, नाही नाही आई, मी हे नाही, ते त्यांचं नाव आहे ते डॉक्टर ठेवलेला.
काय बोलतायत हे? काय? नमस्ते डॉक्टर ठेवलेला.
मी डॉक्टर ठेवलेला
हा
हा
आणि माझी जी डिग्री आहे
हा
हा,
ती आहे MM ढिंडोरा बघा.
हे बाय काय?
हे असं आहे, गेस्टना एंट्री दिली, कॅरेक्टर बाजूला राहतं, प्रमोशन येतं.
काका काका, मी ना 11 वर्षाचा आहे काका.
हा, 11 वर्ष.
ही जी लहान मुलाच्या अभिनयाची गोळी घेतलीस ना, त्याचा ओव्हरडोस झालाय. कुठला लहान मुलगा? कुठला लहान मुलगा असतो असता? कुठला असतो असा?
नाही नाही, तुम्ही बोलू नका. तुडवा तुडवा त्याला, तुडवा त्याला.
अरे काय, थांबा तुम्ही तिकडे ठेवा. हे असं तुम्ही वागताना म्हणून तो दूर गेला तुमच्यापेक्षा. ओ तुम्ही आई वडील आहात ना, तुमच्यापेक्षा असं वागला तुम्ही, त्याचा असा दुस्वास केलात, रेग्युलर मारलात तुम्ही त्याला असं, तर तो दूर जाईल तुमच्यापेक्षा. तो तुमचं अनुकरण करत असतो. तुम्ही जर एकमेकांशी भांडत राहिलात, त्याला जर रोज दिसलं आई वडील एकमेकांशी भांडतायत, आई वडील एकमेकांना शिव्या देत आहेत, तो सुद्धा तुम्हाला शिव्या द्यायला लागेल. आणि एक्झॅक्टली तो तसं करतोय. नका वागू असं, तो दूर जाईल, लांब जाईल तुमच्यापासून.
ताच झाला हो डॉक्टरांनो, ताच झाला. माका ना नेहमी वाटायचा माझं पोरगो ना नक्षत्रासारखं असतलो, पण माझ्या पोटी हाय तर दाढीवालो धुमकेतू इलो. आता कुठल्या पण लोकांनी ह्याच्याकडे बघितला ना की सगळ्या लोकांका वाटतं ह्याच्या ना थोबाडात मारूक होई म्हणून.
माझवे ना,
बघा, तुमका पण ताच वाटला ना?
मला वाटलं सॉरी,
अहो मी सख्खी आई असाय त्याची, पण माझा पण ताच होता हो. धरून असा मारूसच वाटतं त्या का. आणि यांचा सगळं राग ह्याच्यावर निघता, त्यामुळे मार खाऊन खाऊन ना तो पोरगो लय कोडगो झालो. कशात लक्ष लागणार नाही, डोक्यात काय राहूनच नाही त्याचा. माका लय काळजी वाटतं हो डॉक्टरांनो, काहीतरी करा तुम्ही.
नका टेन्शन घेऊ. हे बघा वहिनी, टेन्शन घेऊ नका. तुम्ही आता माझ्याकडे आलेलात ना, हां, मी ट्रीटमेंट अशी अनेक वेळेला केलेली आहे, हजारो पेशंट्स माझ्या हाताखालून गेलेले आहेत.
होय.
टेन्शन घ्यायचं नाही. ओके दत्तो, ओके. आता माझ्याशी खुलून बोलायचं, जे काही मनात आहे ते मला सांगायचं. ओके दत्तू, बरं व्हायचं आहे ना?
डॉक्टर काका तुझ्याशी. हा दत्तू, काय बघतोयस?
तुमच्या डोक्यावरचा एकच केस हलतोय हवेने.
माझे.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.